नमस्ते. खूप छान गोष्ट आज मला माझ्या व्ह्युअर्सशी शेअर करायची आहे. आपले हे एक छोटंसं कुटुंब आहे आणि आपण एकमेकांशी या गोष्टी शेअर करतो. मलासुद्धा माझ्या मनातलं सांगायला तुम्हाला आवडतं. तर गोष्ट अशी आहे की आपण नवीन योगा ऑनलाईन वेबसाईट चालू केलेली आहे आणि तिचं नाव आहे Deeponlineyoga dot com. या वेबसाईट थ्रू डायरेक्ट आपण ऑनलाईन क्लासेस, योगा क्लासेस घरी बसल्या तुम्ही घेऊ शकता. त्यात वेगवेगळ्या ऑफर आहेत, वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याची सगळी माहिती जर तुम्ही या वेबसाईटला भेट दिली तर नक्कीच मिळेल. मला खूप आनंद होतो आहे की काहीतरी छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरू करून आता पर आता एक छोटीशी एक पायरी चढण्याचा आपण प्रयत्न करतो आहे आणि नक्कीच यासाठी तुमच्या सपोर्टशिवाय या गोष्टी होऊ शकत नाही. तर एक नक्कीच मला खूप आनंद होईल जर तुम्ही या वेबसाईटला व्हिजिट केली आणि जास्तीत जास्त शेअर केली. वेबसाईट काय आहे ती सगळी पुढच्या क्लिपमध्ये मी तुम्हाला दाखवते. नक्की व्हिजिट करा, खूप सारं प्रेम द्या. लवकरच भेटू नवीन माहिती सगट, नवीन एक्सायटिंग व्हिडिओ सगट. तर काळजी घ्या आणि नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.